धुतलेले कपडे सुकविण्यासाठी गेले असताना विजेचा धक्का लागलेल्या पत्नीला वाचविताना पतीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. विक्रम रघुनाथ शिंदे (वय ४८, रा. बाभूळगाव) असे मृताचे नाव आहे. ही घटना बाभूळगाव (ता. बार्शी) येथे दिनांक ८ रोजी सकाळी ७:३० वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शिंदे कुटुंबियांच्या घरातील विद्युत मीटरमध्ये तांत्रिक बिघाडामुळे करंट उतरला होता. सकाळच्या सुमारास कपडे सुकविण्यासाठी गेल्या असताना विक्रम शिंदे यांच्या पत्नीला अचानक जोरदार विद्युत धक्का बसला. त्यांना वाचवण्यासाठी पती आणि त्यांचा मुलगा सुहास यांनी धाव घेतली. विद्युत प्रवाहामुळे महिलेचे प्राण वाचविताना सुहास देखील जखमी झाला. मात्र विक्रम शिंदे हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तत्काळ उपचारासाठी बार्शी येथील जगदाळे मामा रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आले. बार्शी तालुका ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. याबाबत वैद्यकीय अधिकारी जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी यांनी फिर्याद दाखल केली आहे.